सर्वांनी मला साथ द्यावी. परवा कार्यकर्ता येतात भेटला, मी कसं गेलं वर्ष संपलं ना दोन हजार सोळा. म्हणजे दादा पहिल्यांदा माझं वर्ष सगळं वाया गेलं. म्हणजे मी कसं, कारण चार महिने गेले मी सैराटचं तिकीट काढण्यासाठी, राहिलेले चार महिने गेले मी जिओचं सिम घेण्यासाठी, आणि राहिलेले चार महिने जातात नोटा बदलण्यासाठी, वाया गेलं म्हणजे पूर्ण. बघा म्हणजे कसे छान बसले, कसे प्रॉब्लेम होतात. मला विषयाकडे वळायचा आहे. मेन आपला विषय अट्रॉसिटी आपल्या सर्वांना माहित आहे, सर्वांनी लक्षात घ्यायचं. आणि अट्रॉसिटी मी या विषयाकडे वळतो. ताईनं सविस्तर सांगितलं विद्वता प्रचुर भाषण कशाला म्हणावं, विद्वता कशाला म्हणावी, ती आमच्याकडे नाही, ती ताईकडे आहे. ते आमच्या काय कार्यकर्त्याची भाषा, विचारवंताच्या आणि कार्यकर्त्याच्या भाषेमध्ये फरक आहे. ताई विचारवंत आहे, एकदा ताईच्या नावाने जोरदार टाळ्या वाजवा. बाबासाहेब म्हणजे काय विषय अट्रॉसिटी समर्थन परिषद शॉर्टकट मध्ये सांगतो. अट्रॉसिटी समर्थन परिषद का ठेवावं लागली, कशामुळे तिची गरज पडली, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. चर्चा तिची कशामुळे झाली एक लक्षात घ्या. पहिल्यांदा आपल्या सर्वांना माहित असेल अट्रॉसिटी का आली. बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये आर्टिकल चौदा आणि पंधरा टाकलं. बघा मी सोपं करून सांगतो मी. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदा पंधरा मध्ये बाबासाहेब म्हणतात, जोपर्यंत या देशातील लोक जातीच्या नावाने ओळखतील, हा मुसलमानाचा, हा मांगाचा, हा धनगराचा, हा कोळ्याचा, हा डक्कलवाराचा, हा डुकराचा, काय म्हणतात बाबासाहेब, जोपर्यंत या देशातील लोक जातीच्या नावाने ओळखल्या जातील, जोपर्यंत जन्मस्थान, लिंग, जात, धर्म, पोटजात याच्या नावाने ओळखल्या जाईल, भेदभाव होईल, तोपर्यंत कोणता मायचा लाले अट्रॉसिटी रोखू शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांचा कार्यकर्ता कुणा पुढे झुकू शकत नाही, होय, पण तो कुणा पुढे वाकू शकत नाही. भारतीय संविधानाची आर्टिकल क्रमांक चौदा आणि पंधरा असेपर्यंत तूच काय वे तुझा बापही अट्रॉसिटी बदलू शकत नाही. आणि म्हणून त्या कलमाला सेक्युरिटी म्हणून संविधानामध्ये एकोणीसशे पंचावन्न ला कायदा आला, अस्पृश्यता निवारण कायदा. अन्याय अत्याचार वाढत गेला, परत त्याला कडक केलं. एकोणीसशे शहात्तर साली तोच कायदा आला, मानवी हक्क संरक्षण कायदा. अन्याय वाढतच गेले. एकोणीसशे एकोणनव्वद ला तोच कायदा कडक केला, ज्याला अनुसूचित जाती आणि जमाती असं म्हटलं जातं, अर्थात अट्रॉसिटी. अन्याय वाढतच गेले. आणि कालच्या एक जानेवारी दोन हजार सोळा ला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये काल परवा मदन भाऊ नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात अट्रॉसिटी दहा पटीने कडक झाला. आपण सर्व लक्षात घ्या.
तीन जुलै दोन हजार सोळा कोपर्डी हल्ली, आमच्या मराठा बहिणीवर बलात्कार झाला, खून केला तिचा. पहिल्यांदा मी या बाबासाहेबांच्या लेकराच्या वतीने जी जी माणसं बाबासाहेबाला मानतात ती माझी बहीण बुद्धाची असेल, आदिवासीची असेल, ओबीसीची असेल, मराठ्याची असेल, मुसलमानाची असेल, नव्हे ब्राह्मणाची जरी आमची माय बहीण असेल, ही अवलाद त्याला फक्त बहीणच समजते. आणि म्हणून तीन जुलै दोन हजार सोळा ला कोपर्डी घाललं, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मराठा समाजाच्या मुलीवर म्हणजे अर्थात आमच्या बहिणीवर बलात्कार झाला. त्याने तर फाशी द्या म्हटलं. इमानदारीचं सांगतो मी, पाच पन्नास भाषणात सांगितलं, कोण्याही जातीत असो अन्यायाने बलात्कार करणाऱ्याला जात नसते, बुद्धाचा जरी असला तर भडव्याचं भर चौकात नीट कापा म्हणून मागणी केली. ठीक आहे, इथपर्यंत अॅट्रॉसिटीची काय गरज होती? देणं नाही घेणं नाही. माझ्या बहिणीवर बलात्कार केला मराठा समाजाच्या, मराठ्यातले पोटातले सगळं पाप पोटावर आलं, म्हणजे निमित्त चांगलं खाल्लं. ऍक्च्युली त्या बहिणीबद्दल काही देणं घेणं नव्हतं, खरी खदखद होती अॅट्रॉसिटी बदलण्याची. आधार घेतला कोपर्डीचा. का हो मुसलमानावर अॅट्रॉसिटी होत नाही? का हो ओबीसीवर अॅट्रॉसिटी होत नाही? का हो ब्राह्मणावर अॅट्रॉसिटी होत नाही? सगळ्यावर अॅट्रॉसिटी होत असताना फक्त मराठ्यांनी अॅट्रॉसिटी बंद करा म्हणून मागणी केली. याचा अर्थ स्पष्ट आहे, अन्याय अत्याचार करणारे फक्त आणि फक्त मराठाच आहे. बरं, मोर्चे दहा वीस लाखाचे निघले, मोर्चे मोठे निघले, मी मराठ्याचं अभिनंदन करतो. मोठे मोर्चे शांततेत निघले, मी त्याचं अभिनंदन करतो. कारण भीम टायगर सेनेचे ठरलेलं असतं, गाढवाला गाढव म्हणायचं, वाघाला वाघच म्हणायचं. आम्ही विरोधी असतो म्हणून काही म्हणत नाही. लक्ष द्या, बघा बघा, लक्षात घ्या, गेम कसा झाला बघा. मराठ्यांनी कसं केलं बघा. इतर सगळ्या समाजावर अॅट्रॉसिटी होत असताना एकाही समाजाने अॅट्रॉसिटी रद्द आणि गैरवापर करण्याची मागणी केली नाही. माझ्या मुस्लिम बांधवांना नाही, ओबीसी नाही, ब्राह्मणांना नाही, कुणब्या आपले सॉरी, इतर सगळे मराठा सोडून कोण्या जातीने अॅट्रॉसिटी बंद करा, गैरवापर करा म्हणून मागणी केली नाही, फक्त मराठा समाजाने केली. लाखाचे मोर्चे काढले. इमानदारीच्या सांगा, ज्या दिवशी जेम्स ला जेम्स लेन नावाच्या बाहेर देशातल्या माणसाने पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकात सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज हा स्वतःच्या बापाचा नव्हे.
जेम्स यांच्या पुस्तकात त्याचा बाप दादोजी कोंडदेव ब्राह्मणाचा, तेव्हा लाखाचे मोर्चे का निघाले नाही? बाबासाहेब पुरंदरे नावाच्या ब्राह्मण माणसाने एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात लिहिलं, त्या काळात मराठ्याच्या बाया पंचवीस रुपयाला वापरण्यासाठी अर्थात झोपण्यासाठी चार पाच भेटायच्या. माझा मराठा भाऊ का खोलून उठला नाही? लाखाचे मोर्चे का निघाले नाही? अट्रॉसिटी रद्द करण्यासाठी लाखाचे मोर्चे. आम्हाला लय पुळका यायचा. राष्ट्रवादीमध्ये काही आमचं बिया नाही नाही केलं, भाजपमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, बोला थोडा इकडे आहेत नाही काय आपले भाजप शिवसेनेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत ना? विचार करा बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक इलेक्शन मध्ये असा एकही पक्ष नाही जो बाबासाहेबांचं नाव घेत नाही. अट्रॉसिटी संबंधात यांनी एवढे मोर्चे काढले, सगळ्या पक्षांनी प्रतिक्रिया दिल्या, बघ तुमचं कोणी नाही हो, फक्त बाबासाहेब होते. वाटलं मला माझा मुसलमान भाऊ असेल, ईदच्या दिवशी याची टोपी घालायचं ना आम्हाला चिन्ह लावून घालायचं, आम्ही भावनिक होतो, आम्हाला वाटतं आपलाच. एखादा आमच्या जयंतीला आला काँग्रेस भाजपाला तो जय हिंद जरी म्हटला तर वाटते आपलाच. खरी खतखत तर तेव्हाच दिसली केव्हा, जेव्हा एकोणतीस आठ दोन हजार सोळाला औरंगाबादला शरद पवारचं स्टेटमेंट आलं, म्हणे अट्रॉसिटीचा गैरवापर होतोय, बदलून टाका. शरद पवार इमानदारीचा सांगतो, शांत बस, पहिलं तू तोंड गेलं अहो अहो असं करतो नसता तर कोणता रे पिक्चर, सायलेंट हो जा नाही तो कोणता,
आर राजकुमार.
सायलेंट हो जा नहीं तो, सायलेंट हो जा नहीं तो. शरद पवार याद रख, याच्या पुढे अट्रॉसिटीच्या संदर्भात काही जर बोलला तर हा समाज आज सायलेंट आहे, उद्या व्हायलेंट झाल्याशिवाय राहणार नाही. हे सांगण्यासाठी Dadasaheb Shelke आलेला आहे. बोलले ते आपले बोल बच्चनवाले, ते काय रे नुसतं भाषणच करते त्याचं, ते का खाज ठाकरे, का खाज ठाकरे, राज, सॉरी राज, थोडा प्रॉब्लेम आहे माझा मराठीचा. काय खास का राज, थोडं मी अज्ञानावर थोडं सांगायचं काय राज काय ते दोन मत आहे, कोणी खास म्हणतात कोणी राज म्हणतात, त्याला आमचं कुठे एक मतच होत नाही आमचं. काय ना राज ठाकरे तिथं साला असं बिया नाही, मला कळतच नाही ते प्रभुनाथ ठाकरेचं नातू आहे की त्यानंतर काय सांगलं बघलं कळलं? म्हणे अट्रॉसिटी नव्वद टक्के खोट्या होतात. खोट्या काय होतात? खोट्या, रद्दच करा म्हणे. मी एका भाषणात राज ठाकरेला उत्तर दिलं, भाऊ तू टीव्हीवर बोललास, मी म्हणतो काही सांगत नाही. राज ठाकरे म्हणाला अट्रॉसिटी रद्दच करून टाका, गैरवापर होतोय. तर मी अट्रॉसिटी राज ठाकरे याला त्यांनी कारण असं दिलं, राज सॉरी अट्रॉसिटीमुळे जातीयता वाढते, राष्ट्रीय एकात्मतेला धोका येतो, म्हणून अट्रॉसिटी रद्द करा. तर मी राज ठाकरेला सांगलं, भाऊ तुझी मागणी बरोबर आहे, किती रे तळमळ, अरे अट्रॉसिटीमुळे जातीयता वाढतो, अट्रॉसिटीमुळे राष्ट्रीय एकात्मता धोक्यात येतो. भाऊ बाबासाहेबांना शपथ घेऊन सांगतो मी, बाबासाहेब बोलला मी नाही, म्हणे माझ्या एकाच बौद्ध धर्म जर ठेवला, दुसरीकडे भारत देश जर ठेवला तर मी माझ्या देशाला प्राधान्य देईन, कारण माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी माझ्या देशाचे प्राणपणाने रक्षण करेन. बाबासाहेब म्हणतात धर्मापेक्षा देश हजार पटीने मोठा असतो. भाऊ राष्ट्रीय एकात्मता धोक्यात असेल तर शंभर टक्के अॅट्रॉसिटी रद्द करू, जातीयता कमी करू. परंतु भाऊ ते करायचं असेल तर नुसतं बोलून चालणार नाही, कारण भारतीय संविधानाच्या आर्टिकल क्रमांक चौदा आणि पंधरा मध्ये सांगितलं, जात हा शब्द जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत अॅट्रॉसिटी जिवंत राहणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांना साक्ष घेऊन हा दादासाहेब शेळके राज ठाकरेला आवाहन करतो की अरे राज, खरंच तुला राष्ट्रीय एकात्मता वाढवायची असेल, खरंच तुला जात कमी करायची असेल तर आपल्याला जातीयता मिटवावं लागेल, आणि जातीयता मिटवायची असेल तर राज ठाकरे पहिली तुझी पोरगी आमच्या पोराला द्यावं लागेल, मग आम्ही तुम्हाला देऊन टाकू. राज ठाकरेची एक पोरी लग्नाला आली, बिन लग्नाचे किती हात वरे करा रे, कर बरं का अर्ध तर डबल का किती आहे? हा मला माहित आहे राज ठाकरे ऐकणार नाही मदन भाऊ, म्हणून मी त्याच्या पोरीला ऑफर करतो, ताई तूच पुढाकार घे राज ठाकरेच्या, नको जातीचा मिटून टाकू. ते बाबासाहेबांनी लेकराचं, बाबासाहेबांनी जात मांडली नाही. बघा रे, लग्न झालेलं तयार आहोत तुम्हाला, चारशे अठरा लागत तेव्हा द्यायला. हा लक्ष घ्या, अजून दहा मिनिटं आहेत माझ्याकडे. प्लीज थोडं सहकार्य करा, कार्यक्रम रात्रभर होणार आहे. बंद करू का बोलू? हा, दीदीला पन्नास हजार रुपये दिले, मला काहीच नाही, फुकटाचं गोड वाटते मला माहित आहे. हा. तो कार्यकर्ता हुशार आहे बघा. माझी बायको असं म्हणते, तुमचीच घेऊन ते आमचे होते बघा. ते मी काय ऍक्टिंग करू ते तुमचीच घेऊन. विषय कोणता चालू होता?
राज ठाकरे.